छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती किल्ले जिंकले? ऑप्शन ए दोनशे, बी साडेतीनशे, सी दोनशे एकोणनव्वद, डी तीनशे. उत्तर ऑप्शन नंबर बी साडेतीनशे. कोणत्या देशाच्या नोटावर गणपती बाप्पाचा फोटो आहे? Option A Bharat, B Indonesia, C America, D Russia. उत्तर ऑप्शन नंबर बी इंडोनेशिया. भारतामध्ये कोणत्या राज्याची राज्यभाषा इंग्लिश आहे? ऑप्शन ए नागालँड, बी पश्चिम महाराष्ट्र, सी ओडिसा, डी मेघालय. उत्तर ऑप्शन नंबर ए नागालँड. भारतामध्ये सर्वात गरीब जनता कोणत्या राज्यात आहे? Option A Maharashtra, B Delhi, C Jharkhand, D Uttar Pradesh. उत्तर ऑप्शन नंबर सी झारखंड. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? Option A Ajit Pawar, B Yashwantrao Chavan, C Eknath Shinde, D Uddhav Thackeray. उत्तर ऑप्शन नंबर बी यशवंतराव चव्हाण. सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या राज्याची आहे? Option A Maharashtra, B Odisha, C Nagaland, D Uttar Pradesh. उत्तर ऑप्शन नंबर डी उत्तर प्रदेश. संत नामदेवांचे गाव कोणते आहे? Option A Narsi, B Satara, C Pandharpur, D Alandi. उत्तर ऑप्शन नंबर ए नरसी. विमानाच्या टायरमध्ये कोणता वायू भरलेला असतो? Option A nitrogen, B oxygen, C hydrogen, D वरीलपैकी नाही. उत्तर option number A nitrogen. Aadhaar card योजना कधी सुरू झाली होती? ऑप्शन ए एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, बी दोन हजार नऊ, सी दोन हजार एक, डी दोन हजार चार. उत्तर ऑप्शन नंबर बी दोन हजार नऊ.